हाय फ्रेंड्स, स्वागत आहे तुमचं आपल्या नवीन ब्लॉग मध्ये. आज आम्ही चाललोय एकविरा आईच्या दर्शनाला. आमच्या सोबत युग पाटील आहेत, आमचा बिग ब्रदर,
बिग ब्रदर
आमचा छोटा ब्रदर श्री आणि ही आमची वहिनी. आम्ही आतुर एकविरा आईच्या दर्शनासाठी. रस्त्यात निसर्गाचा आनंद घेत थोडी मज्जा, युगसोबत थोडी थोडी मस्ती करत आमचा प्रवास सुरू होता. तर आज हा आपला प्रवास मस्त असणार आहे.
पोत काल्या मान्या
हे आगरी कोल्यांचा यो मोठा संसार माझ्या आईने सांभाळला.
हे आगरी कोल्यांचा यो मोठा संसार माझ्या आईनं सांभाळला.
सार भेटलंय माऊले नशिबाला फक्त हवी हवी तुम्हाला.
सार भेटलंय माऊले नशिबाला फक्त हवी हवी तुम्हाला.
सार भेटलंय माऊले नशिबाला फक्त हवी हवी तुम्हाला. सार भेटलंय माऊले नशिबाला फक्त हवी हवी तुम्हाला.
आल्या ग बाया आल्या पोरा बालांशी बोलल्या. हे आल्या ग बाया आल्या पोरा बालांशी बोलल्या. मान पुरवलाय बायांचा तरी कशावरी थांबल्या. मान पुरवलाय बायांचा तरी.
त्यानंतर भूक लागली म्हणून आम्ही गाडी एका हॉटेलला थांबवली.
आमच्या गावठी लोकांचा एवढा बघा, त्यांना इंग्लिश बोलतात.
तर मित्रांनो, आम्ही इथं आता नाश्ता करायला थांबलोय. आम्ही इथे खाणार वडापाव. वडापाव इथला फेमस आहे. नाश्ता करू,
अशा आमची वहिनी बोलतात,
टी वगैरे घेऊ आणि मग निघू इथून. त्यानंतर आम्हाला समजलं की इथे मिसळपाव सुद्धा उत्तम मिळते. मग आम्ही वडापाव व मिसळपाव दोघांवर ताव मारला. शुभम, कशी टेस्ट आहे सांग खाऊन. चल.
एक नंबर टेस्ट आहे.
नाश्ता केल्यानंतर पुन्हा आपला प्रवास सुरू होतो.
आपल्या महाराष्ट्रात देवीची साडेतीन शक्तिपीठे मानली जातात. त्यापैकी रेणुका देवीचा अवतार म्हणजे एकविरा देवी. लोणावळा जवळील वेहेरगाव कार्ला गडावरील आई एकविरा देवी ही एक आदिशक्ती असून हे एक जागरूक देवस्थान आहे. महाराष्ट्रातील प्रसिद्ध देवस्थानांमध्ये कार्ला येथील एकविरा देवस्थानाचा समावेश आहे. आता आपण पोहोचलोय एकविरा आईच्या प्रवेशद्वारात. येथूनच कार्लेगडाचा प्रवास सुरू होतो. हा रस्ता आपल्याला कार्लेगडाच्या पायथ्यापर्यंत घेऊन जातो. कार्ले डोंगराखाली गाडी पार्क करून आम्ही निघालो एकविरा देवीच्या भेटीला. देवीच्या मंदिराकडे जायला खूप पायऱ्या आहेत. पायऱ्या चढताना कधी कधी थकवा जाणवला तर लिंबू सरबताचं दुकान, चॉकलेट चिक्कीचे स्टॉल आणि खाऊची दुकाने असतातच.
भेटलंय माऊले नशिबाला फक्त हवी हवी तू मला.
सार भेटलंय माऊले नशिबाला फक्त हवी हवी तू मला.
आत्तापर्यंत चालून घामाच्या धारा लागल्या, कारण एकविरा आईचं डोंगर आहेच तसं. डोंगराची एक एक पायरी चढत असताना आपलं बाह्य बिघडीत रूप नितलून मनाचं सात्विक रूप उभारी घेतं आणि या सात्विक मनानेच आपण आईकडे निघतो. मंदिरात देवीची मूर्ती स्वयंभू पाषाणाची आहे. अठराशे सहासष्टला या मंदिराचा जीर्णोद्धार करण्यात आला होता. नवसाला पावणारी देवी म्हणून या देवीची ख्याती आहे. चैत्र आणि आश्विन या दोन महिन्यात देवीची यात्रा भरते. त्यावेळेस त्या यात्रेत लाखो भाविक दर्शनास व नवस फेडण्यास येतात. पौराणिक कथेनुसार देवीचं मंदिर पांडवांनी त्यांच्या वनवासाच्या काळात बांधले होते. असे म्हणतात की पांडवांनी हे मंदिर एका रात्रीत बांधले होते. त्यामुळे देवीने त्यांच्यावर प्रसन्न होऊन त्यांना एक वरही दिला होता. एकविरा आईच्या दर्शनासाठी भाविक अगदी वाजत गाजत येतात आणि बँडच्या तालावर सर्वजण वय विसरून ठेका धरतात. आणि एका स्वर्गीय रस्त्यावर आपला प्रवास सुरू होतो आणि स्वर्गालाही लाजवेल अशा ठिकाणी आपण येऊन पोहोचतो. उंचच उंच शिलाखंड, बाजूला एकविरा आईचं टुमदार मंदिर. शब्दांनीही निशब्द होऊन अजून अबोल राहावं, डोळ्यांनीही नजर घेऊन अजून खोल व्हावं, या कवितेच्या ओळी येथे शोभतात. एकविरा आईचं मंदिर बघून मनातून आपसूक निघालं, याचसाठी केला होता अट्टहास की शेवटचा क्षण गोड व्हावा.
तुझे गाभाऱ्यात तोरण बांधिते बांधिते मी तुझे गाभाऱ्यात, तुझा झेंडा मिरवीन मी तुझे डोंगरावर. ठेव कृपा माव अग्री कोल्यावर.
आम्ही दर्शन घेऊन सर्वजण बाहेर आलो होतो. आतमध्ये फोटो आणि व्हिडिओसाठी अनुमती नसल्यामुळे मी तेथे कॅमेरा बंद ठेवला होता. आईच्या मंदिरासमोर नंदनवनसारखा निसर्ग आणि नटखट कृष्णासारखा युग खूप मस्ती करत होता. त्यानंतर आम्ही घराकडे येत असताना रस्त्यात खूप सुंदर दृश्य दिसत होते. ते बघून खूपशी लोकं तिथे फोटो व्हिडिओ काढण्यासाठी थांबत होते. आम्ही सुद्धा फोटोज काढण्यासाठी तेथे पंधरा मिनिटाचा ब्रेक घेतला होता. निसर्गाचा आनंद लुटून आम्ही पुन्हा घराकडे जायला निघालो. तर मित्रांनो, झालं आपलं. एकविरा आईला भेट दिली, दर्शन घेतलं. एकविरा आईच्या मंदिराजवळ गेलो असता कुठेतरी स्वर्गातच आलो आहे असं आम्हाला वाटत होतं. तुम्ही सुद्धा एकदा तरी येथे या आणि प्रत्यक्ष या ठिकाणी येऊन आनंद घ्या. व्हिडिओ आवडली असेल तर लाईक करा. पुन्हा भेटू आपण पुढच्या व्लॉगमध्ये. तोपर्यंत बाय बाय.